श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. विद्ये वाचून मान नाही, विद्ये वाचून द्रव्य नाही आणि विद्ये वाचून मनुष्यपण ही नाही. समर्थ म्हणाले, विद्या उदंडची शिकला, प्रसंग मान चुकतची केला. का भाग दिलेला आहे? विद्ये वाचून मान नाही. आपण लहान असल्यापासून आतापर्यंत शिकत आलेलो आहोत आणि पुढे सुद्धा शिकणारच आहोत. कारण जसं आपण एखादी गाडी चालवताना, वाहन चालवताना आपण शिकाऊ आहेत म्हणून आपण यल लावतो बघा गाडीवर. मागच्या गाडीला पण समजतं की बाबा गाडी शिकत आहे आणि पुढच्या गाडीला पण समजतं की बाबा गाडी शिकणार आहे, कारण आपण मागे पुढे यल लावून ठेवतो. मग तसंच आपल्या पाठीवर सुद्धा यल असलं पाहिजे. म्हणजेच काय, आपण शिकत आहोत. जर आपण शिकलेलो आहोत असं जर सांगितलं तर आपल्याला लोक नक्कीच धोका देणार आहेत, कारण लोक आपली परीक्षा पाहत असतात. विद्ये वाचून मान नाही म्हणजे काय, आपण शालेय शिक्षण घेतलं ना, बरोबर की नाही, ग्रॅज्युएट पण झालो, BCom केलं, BA केलं, BSc केलं, पुढे सुद्धा शिकत आहोत, करिअर करत आहोत, परंतु मान नाहीये. एवढं शिकलो पण मान नाही. कारण का, विद्ये वाचून आपण विद्यासुद्धा घेतली, ज्ञानसुद्धा प्राप्त करून घेतलं, परंतु चांगले संस्कार आपण जतन नाही केले. मिळालेले शिकवण, त्या शिकवणीवर आपण उभं राहिलो नाही. जर आपण शालेय शिक्षण घेतलंच नसतं तर लोक आपल्याला बघा कोणत्या दृष्टीने आपल्याकडे पाहिलं असतं की या व्यक्तीला, या मुलाला शालेय शिक्षण घेतलं आलं नाही, कारण का हा तसाच जाणार आहे, वाया जाणार आहे, आपण असं म्हणतो. परंतु विचार करा, विद्ये वाचून द्रव्य नाही. जर आपण शिकलोच नाही तर आपल्याला कुठल्याही परीक्षा देता येणार नाही, कुठे आपल्याला नोकरी मिळणार नाही, कुठे आपल्याला ज्ञान प्राप्त होणार नाही आणि त्यामुळे आपल्याला द्रव्य नाही म्हणजे काय, पैसा नाही आहे. आयुष्यभर आपल्याला रडगाणी ऐकायला मिळतील. मग विद्येवाचून मनुष्य पण ही नाही, मग आयुष्य असंच फुकट घालवायचं का? आपल्याला दिलंय ना उत्तम प्रकारे मार्ग, मग तो मार्ग आपण अवलंबला पाहिजे. विद्येवाचून मान नाही म्हणजे काय? विद्येवाचून द्रव्य नाही. आपल्या आयुष्यामध्ये आपण पैशाला किंमत देत असतो, परंतु पैशांपेक्षा मनुष्यपण, माणुसकी आपल्यामध्ये असली पाहिजे. आता विद्या प्राप्त करून घ्यायची, आपण शालेय शिक्षण घेत असताना सुद्धा आपल्याला बघा, मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव आणि अतिथी देवो भव हे सुद्धा सांगण्यात आलं ना. गुरुजी वर्गात आले की अंतरी त्यांना वंदन करता यायला हवं. त्यांची आज्ञा निष्ठापूर्वक पालन केली तरच आपल्याला विद्या प्राप्त होईल असं दिलंय, तरी सुद्धा आपण ऐकत नाही. गुरुजी वर्गात आले की अंतरी त्यांना वंदन करायला हवं, कारण ते आपल्यापेक्षा वयाने मानाने मोठे आहेत. परंतु पूर्वीच्या काळी बघा, मुलं असायची, मुली असायच्या, पण प्रत्यक्षात पाहायला जर गेलो सर्वजण ऐकायची, कारण मार बसायचा. जर कोणी बघा मस्ती गेली, कोणी ऐकलं नाही तर सर टीचर ओरडायचे. परंतु आत्ताची मुलं, आत्ताच्या मुली जर पाहायला गेलो तर उद्धट बोलायला लागल्यात. हा परिणाम कशामुळे जाणवला? गुरुजी तेच आहेत, मुलं सुद्धा तीच आहेत, परंतु बदल दिसून येत नाहीये. मग विद्येवाचून मनुष्यपणही नाही. आपण स्वतःला ओळखायचंय की आपण आपल्या समाजामध्ये आपण कसे वागत आहोत. प्रत्येकाने पाहावे आपणासी आपण, कारण जीवनामध्ये पैसा आपल्याला प्राप्त करून घ्यायचा आहे तर त्यासाठी आपल्याला पहिले शिक्षण घ्यावं लागेल. ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला आवड आहे त्या क्षेत्रामध्ये त्या क्षेत्राची संपूर्णपणे माहिती आपण घेतली पाहिजे. नंतर आपण विचार जर केला तर संपूर्णतः आपण त्या गोष्टीचं महत्त्व जाणून घेतलं पाहिजे.
कारण पैसा सहजासहजी उपलब्ध होत नाही आणि लोक मान सन्मान केव्हा देतील? जेव्हा आपल्याकडून चांगलं होईल तेव्हाच ना. आपल्या हातून जेव्हा सत्कर्म घडतील तेव्हाच ना. कोणी येईल आणि आपल्याला मान सन्मान देईल का? नाहीये. काहीतरी नाव कमावलं पाहिजे तरच ना. परंतु विचार करा, आपल्याला सुद्धा मनुष्य माणुसकी टिकवायची. आपण आपल्या स्वभावामध्ये जर बदल केला नाही, आपल्याला जे शाळेमध्ये दिलेले वर्गपाठ आहेत, जे घरी दिलेले गृहपाठ आहेत, ते जर आपण पूर्ण केले नाही तर आपल्याला ज्ञान प्राप्त होईल का? नाही आहे. कोणी प्रतिष्ठित व्यक्ती आपल्यापेक्षा वयाने मानाने आपल्या घरी आले, त्यांनी जर आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला तर आपण त्यांच्याकडून ऐकून घेत नाही. आपल्याला सर्व माहिती आहे अशा प्रकारे आपण बोलत असतो. परंतु ती गोष्ट जर आपण जाणून घेतली तर आपल्याला बघा, आपल्याला कमीपणा वाटतो की या व्यक्तींना एवढं माहिती आहे, मग आपण जर फक्त ऐकतच राहिलो, आपण सुद्धा बोलायला हवं. परंतु बोलण्यापेक्षा प्रथमतः ऐकलं तरच आपल्याला समजेल ना, बरोबर की नाही? म्हणून भाग दिलेला आहे. मान सन्मान जर आपल्याला हवा असेल तर आपल्याला प्रथमतः विद्या प्राप्त करून घ्यायलाच पाहिजे. विद्या सहजासहजी प्राप्त होणारी नाहीये, कारण जीवनामध्ये बघा, जसं मनुष्याला किंमत त्याचप्रमाणे ज्ञानाला सुद्धा महत्त्व आहे. परंतु आपण ज्ञान कुठपर्यंत, ज्ञानाच्या गोष्टी आपण कुठपर्यंत ऐकत असतो, विचार करा. कोणी जर आपल्याला सांगायला आलं ना तर आपण त्याला उलट उत्तर देतो, बस झालं तुझं ज्ञान. परंतु ती व्यक्ती काय सांगते ते आपण ऐकून घेत नाही. आपण आपल्या वयापेक्षा मानाने मोठे कोणी असतील त्यांच्यासमोर बोलत असताना आपण आरे तुरे बोलत असतो. आपली बोलण्याची जी सवय असते त्यामुळे आपल्यालाच कळत असतं की आपण कशा प्रकारे बोलत आहोत. समोरची व्यक्ती जाणून घेत असते की या व्यक्तीला संस्कार नाही आहेत, या व्यक्तीला शिकवण नाही आहे, या व्यक्तीला ज्ञान नाही आहे. कारण बाकीचे सर्व लोक ज्ञान देणारे आलेले आहेत, परंतु आपल्यामधला जो अज्ञान आहे तो बाजूला सारणारा कोणी नाही. मग आपल्याला जी शिकवण प्राप्त झालेली आहे, अज्ञान मूलहरणम जन्मकर्म निवारणम ज्ञान वैराग्य सिद्धार्थे सद्गुरुपादुदकम पिबेत. म्हणजे विचार करा, कारण आपल्याला विद्या प्राप्त करून घ्यायची असेल तर नक्कीच अज्ञान बाजूला सारलं पाहिजे. अज्ञान बाजूला जर सारलं तरच आपल्याला ज्ञान प्राप्त होईल. कारण ज्ञानी आपल्याला सर्वजण बघा प्रत्यक्षात लोक सांगणारे आहेत, परंतु आपल्यामधला अज्ञान बाजूला सारणारा कोणीही नाही आहे. म्हणून समर्थ म्हणाले, विद्ये वाचून मान नाहीये, विद्ये वाचून द्रव्य नाहीये आणि विद्ये वाचून मनुष्यपणही नाही. जर मान सन्मान हवा असेल, पैसा हवा असेल, मनुष्यपण हवा असेल तर नक्कीच विद्या प्राप्त करून घ्यायची. विद्या सहजासहजी घडणार नाही. विद्या उदंडची शिकला, प्रसंग मान चुकतची गेला. जय जय रघुवीर समर्थ.